हे पहा, जे चित्र आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे, 82 दिवसाच्या नंतर एसपींनी त्या प्रकारावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख, त्यांचा बॉडीगार्ड ॲडव्होकेट माधव जाधव यांच्या बाबतीमध्ये कशा प्रकारचं वर्तन त्या ठिकाणी केलं जातंय. अगदी त्यांना म्हणजे बॉडीगार्डला सुद्धा चुटकी वाजवून, पोलिसांना चुटकी वाजवून, हे कोणाच्या जीवावरती हे लोकांनी केलेलं आहे. आणि परत त्यांना मारहाण सुद्धा केली आणि या प्रकाराचा फटका महायुतीला <clears throat> Beed जिल्ह्यातल्या इतर पाचही मतदारसंघात बसलाय. आम्ही 10-10, 5-5 हजार मतं आमचे कमी झाले. हा जो प्रकार झालता तो त्याच दिवशी व्हायरल झाला होता. ॲक्च्युअल तत्कालीन एसपींनी, कलेक्टरांनी लगेच त्याच्यावरती गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, परंतु 82 दिवस उजाडलेत. हे चुटक्या वाजवणारे, हे पिस्तोलवाले, हे गुंडाड जे आहेत, हे सगळेच्या सगळे जेलमध्ये गेले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. आणि यावरून आपण ओळखून घ्या की परळी विधानसभा मतदारसंघात मतदान कसं पार पडलं असेल ते. अर्ध्याच्या वरती म्हणजे 330 पैकी 200 बूथ अक्षरशः ताब्यामध्ये होते.